नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Baba मध्ये. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसातून हे जे आपले पूर्वी जुने ट्रॅप बनवले होते आपण, त्यातले फक्त 4 ट्रॅप घेऊन आपण आज आलो मित्रांनो खेकडे पकडण्यासाठी. तर आज भरपूर संध्याकाळ झाली मित्रांनो. आज आपल्या जोडीला कोण नव्हतं, त्यामुळे आपण काय आज यायचा प्लॅन नव्हता, पण चंदू म्हणला की चला आपण जाऊया, म्हणून चंदू आणि मी दोघं ट्रॅप लावायला आलो आहे. तर आज फक्त आपण 4 ट्रॅप लावणार आहे ट्रायलसाठी मित्रांनो. आणि आपण हे बघा इथल्या ओढ्यात ट्रॅप लावणार आहे, काळोख दिसते मित्रांनो. तर आता चला लवकर लवकर घाई करू, हे 4 ट्रॅप लावू आणि ह्या 4 ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात हे तुम्हाला मी उद्या दाखवतो मित्रांनो. तर चला आता ट्रॅप लावून घेऊया पहिले. नीट आडवा कर मोबाईल. आपल्याला 2. हे बघा मित्रांनो, याच्यात आपण पहिले आता आतडी बांधून घेऊया. आतडी बांधून झाल्यानंतर हे ट्रॅप आपण हे आतडी ह्या ट्रॅपमध्ये टाकू आणि ट्रॅप पाण्यात लावून घेऊया. हे बघा, हे जे आपले आतडी बांधलीत हे आता आपण ह्या ट्रॅपमध्ये टाकून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपले हे 4 ट्रॅप आपण बनवलेले आहेत. तर हे 4 ट्रॅप आता मित्रांनो आपण पाण्यात लावून घेऊया. कुठे लावू ट्रॅप नाही इथं लावू कसं?
पाणी किती खोल आहे ते बघा.
पाणी जास्त खोल नाही.
नाही ना. इथे हेल्मेट आहे.
इथं दिसलं नाही पाहिजे कोणाला, असं ट्रॅप लावला पाहिजे.
चौका चौक. चल.
बघा मित्रांनो, पहिला ट्रॅप आपण इथे लावूया. याच्यावर दगड ठेवून घेऊया.
एक ट्रॅप इथं लावून झाला मित्रांनो. दुसरा ट्रॅप कुठं लावायचा चंदू?
इकडे पुढे.
दोन ट्रॅप लावून झालेत मित्रांनो आपले. अजून दोन ट्रॅप लावायचे बाकी आहेत, पण ते आता कुठं लावावं हे कळना झालं मित्रांनो. मोबाईल कुठं आहे? कॅमेरा कुठं आहे?
गेला, ऑनच आहे ना.
हो नाही.
हां.
हां.
पुन्हा करू.
नको, राहू द्या, चालेल. हे बघा मित्रांनो, एक ट्रॅप इथे लावूया. आता भरपूर काळोख झाला मित्रांनो. वरती बघा चंद्र आलाय, तरी पण आपण ट्रॅप लावतोय. इकडे जरा या साईडला मला इथं टॉर्च दाखवा जरा. दगड पण आहे. मित्रांनो, आपले तीन ट्रॅप लावून झालेत आता. मी दिसतोय काय?
दिसतोच ना.
तीन ट्रॅप लावून झाले, आता चौथा ट्रॅप लास्ट मित्रांनो. भरपूर काळोख पडले, तरी पण मित्रांनो आपण डेअरिंग करून आज आलोय. चला मित्रांनो, चौथा ट्रॅप आपण इथंच लावणार आहे. वरती राहते रे गं.
त्याच्यावरती दगड ठेव ना.
तर मित्रांनो, चौथा ट्रॅप आपण इथं लावलेला आहे. आता उद्या सकाळी दाखवतो मित्रांनो. आपले चार ट्रॅप लावून झालेत मित्रांनो. आता उद्या सकाळी आपण येऊन हे ट्रॅपमध्ये, चार ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात हे तुम्हाला उद्या दाखवतो मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. हाच व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहे उद्या सकाळसाठी आणि सकाळी किती खेकडे भेटतात हे तुम्हाला दाखवतो. आपण ह्या साईडला इथं दोन लावलेत आणि इथून पलीकडे साईडला तिथं दोन लावलेत. आता त्यातला एक ट्रॅप तर सारखा मित्रांनो निघत होता. बघूया आता उद्या किती खेकडे भेटतात ते. चला भेटू उद्या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, काल जे आपण ट्रॅप लावले ते आज आपण काढायला आलोय. जरा उशीर झाला मित्रांनो, 9 वाजलेत. तर आपले ह्या इथं आपण 2 ट्रॅप लावलेत आणि खाली तिकडे 2 ट्रॅप लावलेत. तर पहिल्यांदा आपण जाऊन मित्रांनो हे 2 ट्रॅप काढून घेऊया आणि नंतर खालचे 2 ट्रॅप काढून घेऊया आणि किती खेकडे मिळतात हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला पहिले आपण आता ट्रॅप काढून घेऊया. खूप उशीर झाला मित्रांनो आपल्याला. आपण आता ट्रॅप काढून घेऊया. या हळूहळू.
Oh my God. हा
मी दिसतो होतो ट्रॅप, मी दाखवून एक व्हिडिओ.
थांबा. हा कुठे ट्रॅप?
तर मित्रांनो तो बघा आपण तिथे एक ट्रॅप लावला, वरती उघडा दिसतोय. रात्री लावल्यामुळे मित्रांनो आपण त्याला काय जास्त हे नाही केलं. तर चला आपण तो आधी ट्रॅप काढून घेऊया. आहे आहे मित्रांनो, आवाज तर येतोय. अरे वा, हे बघा मित्रांनो,
बिग साईज, बिग साईज.
Big size आपल्याला 2 खेकडे आहेत मित्रांनो याच्यात.
दोन आहेत.
मित्रांनो दुसरा ट्रॅप इथं लावला आपण.
हळू. ह्यात सुद्धा आहे एक आणि छोटाच आहे हा, एवढा मोठा नाहीये. एक एका दोन आहे,
2 आहे त्याच्यात पण मित्रांनो खेकडे.
दोन आहेत. अंकलांना बी द्यायचं.
चला काल बंद. हे बघ,
हा बघा, हा थोडासा एक मोठा आहे आणि एक छोटा आहे.
ह्यात 2 आहेत, त्यात 2 सापडले मित्रांनो.
चार सापडले. हे बघा दोन खेकडे. आता हे पप्पा काढून घेतले दुसरे.
हे बघा मित्रांनो, ह्याच्यात टाकून घेऊ आता.
पप्पा मोठा आला बाहेर.
जातो
गेला एक, गेला एक. झालं. कुठलं लावायचंय? हे बघा चार खेकडे आपण एक केलेले आहेत.
तर लावू दे आता.
हो का, इथून दिसतंय नांगी. जाऊया चला. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते दुसऱ्या ओट्याकडे गेल्यावर.
हे बघा मित्रांनो, आपण तिकडे जे दोन ट्रॅप लावले त्यात चार खेकडे भेटलेत. आता आपण इथं दोन ट्रॅप लावलेत, ते आता काढून बघूया त्यात किती भेटतात. या मित्रांनो, इथं बंधारा आहे. त्या बंधाऱ्याच्या इथं आपण एक ट्रॅप लावला होता. हा बघा, इथं समोरच दिसतो ट्रॅप तुम्हाला. काही जास्त वर नाही लावलेला, वाटतोय आहे एक आहे.
कुठे?
हा बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक आहे, दिसतोय.
हिरव्यामुळे दिसत नाहीये.
हा बघा मित्रांनो, दुसरा ट्रॅप असा लपवून ठेवला आपण.
बघा, काढा की पुढून डायरेक्टली.
दगड आहे मोठा तुला मित्रांनो. बघा, ह्याच्यात दोन खेकडे आहेत.
दिसलं.
चला आता तुम्हाला मित्रांनो सर्व खेकडे बाहेर काढून घरी दाखवतो, किती खेकडे आहेत, केवढे भेटलेत ते. चला आता घरी जाऊया आपण. माझ्याकडे दाखव. तर बघा मित्रांनो, आपण घरी आलोय. आपल्याला ह्याच्यातले खेकडे काढायचे, एका बादलीत काढून घेऊया मित्रांनो. तीन झाले आणि मित्रांनो त्यात आहेत चार खेकडे आपले.
लगेच का काढा की
हे बघा, हे बघा मित्रांनो, टोटल आपल्याला 7 खेकडे सापडलेत. ते पण मस्त साईजचे आहेत मित्रांनो. त्यातला एक खूप मोठा आहे आणि एक दोनच छोटे आहेत मित्रांनो. खेकड्याचे साईज चांगले आहेत.
ते द्यायचं का टँक मध्ये? होय बाबा, छोटे.
तर चला मित्रांनो, ह्याची आपण एक मस्तपैकी भरलेला खेकडा किंवा खेकडा मसाला म्हणतात, खेकडा मसाला नाही, भरलेला खेकड्याचं भरीत ते आपण बनवू मित्रांनो.